एकता गणेश उत्सव मंडळाकडून आपण आज हां रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सर्व माता बहिणींनी आम्हाला सहयोग केला आणि या अ, स्पर्धेला एवढं योगदान दिलं, याच्याबद्दल मी सर्व हां काकू, आई, सर्व ताईंना धन्यवाद म्हणतो.
आई, तू टेन्शन नको घेऊ, आपली रांगोळी सगळ्यात मस्त आहे. हा हा, तू जिंकता आई. काय काढली तर रांगोळी काय ना, सर्वांच्या अशाच आहेत फुला फुलाच्या, पण तो युनिक युनिक डिझाईन. तुला म्हटलं ना गुगलहून पाय म्हणून, कशी जमली रांगोळी आपली पाय बरं. मॅचिंग मॅचिंग कलर दोघी माहिली की ना, जो पर्पल कलर आवडते तेच रांगोळी टाकली. आपण जिंकू, पहिलं प्राईज आपणच जिंकू आई. काय दिसली बढिया. हा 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 पाय किती मस्त पान काढलं, गणपती काढला म्हणतात, आपण जिंकू आई. का ना पिंकी, तास चांगली काढली का रांगोळी? हा, मी चांगली नाही काढली का? तू आईची तारीफ करायली बाई ना. हा, आम्ही आम्ही काय काढलं मग? हे आमची रांगोळी चांगली नाही का? आम्ही नाही जिंकू का मग? <laughs> नाही ना वा सुरेखा बाई, तसं काही नाही ना माय. हा, हे पिंकी अशीच म्हणते ना, पण बाई पिंकी काय बरोबर बोलायली पण. हा, माया रांगोळीच्या रांगोळ्या खाली आहेत सगळ्यांच्या, हे पाहून घे, नजर घुमू एक. हा, कोणाची रांगोळी नाही माझ्यासमोर. जिंकतो आम्ही दोघी मायलेकीच नाही रांगोळीची स्पर्धा, आम्हीच जिंकू. बाई सगळ्यांना मस्त रांगोळ्या काढल्या माय, मॅच काढली बाई जुन्या टाईपची, हा, जशी आली तशी काढली बाई ना. माय सुनी तर अशा रांगोळ्या काय ते निरा माय सून की बस या सगळ्या बाहेर फेल झाल्या असत्या. पण बाई ना माय सुनीले फुरसतच नाही भेटली माय. हा, लेकरू वागू वागू तिला फुरसत नाही भेटली, पण मी जितू शकतो. काय झालं जुन्या टाईपची रांगोळी, पण कलर पाहा ना, एका बाईनं असा कलर नाही भेटला माझ्यासारखा. पाच फुल दिसू राहिलं. हां, पाच पाच कमळाचे फुलं काढले म्या. हां, मीच जिंकून. का हो पिंकीची माय मस्त काढली रांगोळी. हां, मस्त वाट राहिली रांगोळी, मस्त काढली बाई. पिंकी नाही काढू लागली वाटते तुले? मग नाही तर काय माय, हा माय पिंकी नाही काढू लागली ना. हा कलरवरचा पिंकीनेच भरला. का हो माय, आणि तिचीच तारीफ करू राहिली का? माई रांगोळी दिसून राहिली का? पाहिजे किती आर्ट वर्क आहे, आर्ट वर्क स्टाईलवरचं. हा, किती प्रॅक्टिस केली बाई ना म्या. मला माहीत होतं रांगोळी स्पर्धा होईन गणपतीतनी, तर म्या पाय किती प्रॅक्टिस केली. माझ्या रांगोळीची तारीफ नाही करू राहिले माय कोणीच. किती बारीक डिझाईन आहे माई पाय ना. हो बाई, हां सुशीला बरोबर बोलू राहिली बाई ना. मस्त रांगोळी काढली होता आम्ही. हां, हटके आहे ती रांगोळी बी मस्त आहे. गंगा गंगाची मस्त आहे माय फुला फुलाची. हां, आम्ही अशाच काढू, गंगान जशी काढली रांगोळी अशीच काढू मी बी बाई. मला घ्यायला फुलाचा हिस्सा, मला वाटलं स्टाफ रांगोळी काढायला लागते का माय, गंगासारखी मला तर आलीच रांगोळी मग. आई माय, या बुडी का माय बरोबर करू राहिली का बुडी? हा, एवढी जुन्या टाईपची रांगोळी काढली का माय? आई माय कसं बाई फालतूच हा जाळू राहिले बाई माय. आम्ही कायच काढली काय माहीत माय रांगोळी, राहू देते म्या. पण म्या म्हटलं माय पैसे भरले म्या, हा पन्नास पन्नास रुपये हे स्पर्धेसाठी, बक्षीस मोठं आहे म्हणते ना काहीतरी. हां, हे भेटणार आहे म्हणते माय मिक्सर जो जिंकीन तो. म्या म्हटलं माय पन्नास रुपये द्यायला पुरतात, पण बाई कशी हो माय जिंकतो का नाही काय माहीत बाई मी. बाई माय का हो पुष्पा, हिनं पाय रांगोळी कशी काढली शांताबाईनं. बाई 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 किती भारी काढली हो माय. एवढी झाडी जुडी असून माय खाली बसते. काय काढलो माय कमळाचं फुल, असं वाटतं खरोखर खिल्लं कमळाचं फुल. भली सुधी रांगोळी काढली माय. काय चिव साचा असेल माय, एवढं कमळाचं फुल काढता येते का शांताबाई चांगलं? हां, काही सांगत राहते, जेवण जेवण पोरी नाही काढत, हे कोण शिकली काही बी नाही. बरी आहे सुधी रांगोळी, पण हिची चांगली आहे माय कमलाची. बाई कळस गिळस काढलं माय, त्याच्या सस्ते की काढलं बाई. मला हिची रांगोळी आवडली माय, शांतीची नाही. शांतीची तर बी नाही माय. हां, देवाला प्रार्थना आहे गणपती बाप्पाले, शांताबाई नाही जिता फक्त.
पाहि ना बाई ना, हा मोराचं पंखी काढलं माय, मोराचं पंखही आहे काढेल शांताबाईनं. खरंच हो माय धुरपते, तू खेड्याची एडीच राहशील बाई ना. हा काहीच सुधरशील नाही. अवा हाता नाव नाही काढेल ना बाई ना, हे साचा आहे साचा, एवढी कोणती हुशार आहे. हा चौथी फेल शांताबाई, हिची कोणती एवढी रांगोळी काढली, कोणत्या कलाचं घेतलं ना? चपट्या नाकाचे काय म्हणून राहिली बा? अं, चौथी फेल, दहावी पास हो म्हटलं मी, तू आहे दुसरी फेल. हा तुला दिमाग नाही तर मलाही नाही आहे का? आजकाल म्हटलं काही शिकायला लागत नाही, उमर काही असो बाईची माणसाची. हा शिकणं काही आता सोपी झालेलं आहे काही, फक्त मनात जिद्द पाहिजे, लगन पाहिजे. मी म्हटलं आठ दिवसात रांगोळ्या शिकली एकशे एक. हा इंटरनेटवर काय आहे, हा स- इंटरनेटवर टाकलं कसं रांगोळी काढायची सर्व शिकते. हा काय राहिलं आता बिना शिकायचं, पण अपडेट झाला जी युग. आणि तू आहे एडी, मला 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 म्हणून राहिली चौथी फेल, तूच काय दुसरी फेल. माझं वाटतं हाय टी सी दाखवतो तुला, चाल मार्कशीट बी आहे, दहावी पास आहो मी. काऊन माय पुष्पाबाई देवाच्या दारी आहे तरी निंदा करते बाई ना तू कोणाच्या बी. हा, मग तो काय कोण नाही घेतला पार्टिसिपेट? हा रंग रांगोळी स्पर्धेमध्ये तो इथे कला दाखवते, ती शांताबाईची कला आहे. हा काय चबर चबर करू राहिली बा, एवढ्या मेहनत नाही आम्ही रांगोळ्या काढल्या, हा दोन दोन घंट्यापासून बसेल बाई ना आम्ही, आणि तुला काही लाज वाटते नाव ठेवायला? नाही चबऱ्या तोंडाचे चुप बस, हेडगाव नको शिल्लकची. शांती संग उरायली त्या संग नाही बोरायली, चमचा पाणी नको करू. राहू दे ना माय कमला, काले बोरायली तिच्या संग, तिचं तोंडाचं वायफाय आहे ना, त्या संग काले बोरायले माय. हं, आपलं कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन आहे, यात लक्ष द्या, कोण जिंकते आणि कोण नाही. तर इले काय आहे काम ना धंदा दिले. चल जाय बा, त्या मायला नको शिकू. हां तूही बोलायला लागली आता चळचळ करू राहिल्या. तिघींच्या रांगोळ्या सोडलेल्या, काहीच चांगलं नाही काढलं तुम्ही, एकदम बकवास रांगोळ्या. <laughs> स्वतःला तर काही येत नाही, आली मोठी आम्हाला सांगेले. हं, चल जाय, एक रांगोळीचं एक फुल तरी काढून दाखव, आम्ही तरी डिझाईन काढल्या. हां शिकू राहिली आम्हाला. चल बाई तिकडं, तिकडे रांगोळ्या पाहिजे बाई तिकडं.
कृपया शांतता बनवून ठेवा. हां, थोड्याच वेळात आपले मुख्य अतिथी येणार आहेत आणि तेच सांगतील की कोणाची रांगोळी बेस्ट आहे आणि कोण या रांगोळी स्पर्धेचं विजेते झालेलं आहे. तर आपले माननीय स सरपंचजी हां ते आता व्यासपीठावर येणार आहेत. नमस्कार नमस्कार. पहिले गणपती बाप्पाची पूजा करतो, मग माझे दोन शब्द आहेत ते बोलतो. जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सरपंचजी आले आहे, आता बस ते सर्वांच्या रांगोळ्या पाहतील आणि कोण विजेता आहे ते सांगतील. सर्वच अं, भगिनींनी, बहिणींनी, मायांनी हां बेस्ट रांगोळी काढलेली आहे. आता एवढ्या रांगोळ्यामधून एक रांगोळी सांगणं माझ्यासाठी पण खूप कठीण डिसिजन आहे, पण ही एक स्पर्धा आहे तर स्पर्धेचा विजेता एकच असतो.
नमस्कार नमस्कार सरपंचजी. पा बापा माय रांगोळी पा, पाच फुलं काढले म्या हा कमळाचे, त्यात पा कलर भरला, बारीक काम आहे माय रांगोळीचं भाऊ. पा तुम्ही सरपंचजी.
हो हो गंगाबाई, मस्त रांगोळी काढली तुम्ही.
नमस्कार सरपंचजी, मी पार्वताबाई. पा बापा माय रांगोळी आर्ट वर्क आहे. हां खूप सुंदर आहे, पा काढली मी रांगोळी.
हो हो छान आहे क कलर कॉम्बिनेशन. अरे वा, अं, मंदामध्ये गणपती पण काढलेला आहे. हां, सुंदर काढली रांगोळी. पिंकीने काढली का?
हो हो बापा, हां सरपंच काका, मी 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 रंग भरला ना, हा बघा ना, हा पर्पल शेड दिला मी, डार्क लाईट वेला. हा किती बढिया आहे की नाही? हा आमचीच रांगोळी, आम्हीच विजेता होणार. हा, पहा बापा आमची रांगोळी, कोणाचं असं कलर कॉम्बिनेशन नाही आहे.
Good good good, very good Pinky बेटा.
हे आर्टवर्क आहे. हां, बघा किती बारीक कॉम्बिनेशन केलेलं आहे मी रंगांचं आणि मॅनेजमेंट बघा माझं किती सुंदर आहे. हां सरपंचजी, बघा माझी रांगोळी.
हो हो ताई, अप्रितम आहे, अप्रितम आहे ही रांगोळी तुमची. अप- खूप छान वाटत आहे.
सरपंच भाऊ, तिकडंच एखादा विनर चिनून टाका. इथं काही नाही, काही कामाच्या नाही रांगोळ्या, एकदम बकवास, एकदम एक नंबर बकवास रांगोळ्या. हाय चिल्लम तोंडे, होय ना तिकडं? हां, इकडून काय बडबड करायली वा? होय ना, ते सरपंच आहेत ना ते, तो काय सरपंच आहे का? आली मोठी एक वेणी घालून घेते बस चालली टमक टमक कुठे बी टमरेट तोंडाची.
बाई, आमचं आम्हाला काम करू द्या. हां, तुम्ही आम्हाला शिकू नका. तुम्ही आमचं काम आहे सर्व रांगोळ्या पाहणं.
<laughs> कशी आली म्हणजे असंच पाहिजे उतरून येले. काही सुद्धा रांगोळी नाही काढल्या त्यांना. शांतीची सर्वात खराब रांगोळी. बस चालला असताना माझं काही हाय नाही पाणी गिनी, एखादा नाही लोटा गिटा आला असताना पूजा घ्यायला करायला आली असती ना मी, तर पाणी टाकून दिलं असतं. आई माय पडला माझ्या हातानं, पण काय करू माय, काहीच नाही आली, खाली हातानंच आली मी. हिची तर रांगोळी मी दोन मिनटं कधी झाले असते लोक तर लातीनं मळून टाकली असती, घेत दाबून शांती.
शांताबाई, खूप सुंदर काढली रांगोळी तुम्ही. पद्म कमळाचं फूल काढलं, त्याला पत्ते किती छान ना, आणि त्याच्यामध्ये मोराचं पंख, खूप बारीक काम केले तुम्ही. खूप सुंदर काढली रांगोळी.
हो हो, धन्यवाद धन्यवाद सरपंचजी.
हम्म, कमलाताई मस्त काढली, कळस काढला आहे ना? हां, छान काढली रांगोळी, छान काढली. अच्छा, मोर काढला का? हां, अं, शिल्पाबाई मोर काढला, छान काढली रांगोळी तुम्ही पण. खूप सर्व रांगोळ्या खूप छान आहे. पण मला एक डिसिजन घ्यावंच लागेल. मला इथं यांना अतिथी म्हणून, जज म्हणून बोलावलं ना, तर मला रांगोळीचा एक ना एक विनर चुनाच लागेल. पण रांगोळ्या सर्वांनी बेस्ट काढलेला आहे आणि कोणाला ना कोणाला काही ना काही गिफ्ट घेऊन जाणारच आहे. पण फर्स्ट प्राईज हे एकालाच मिळते, तुम्हाला माहीत असेल. तो हर एक स्पर्धेचा उद्देश असतो की एकच आम्हाला कोणी ना कोणी निवडा लागते.
इथं तर आपणच नवं पिंके, कोणी काही जिंकणार नाही. रांगोळी आपलीच नंबर वन. कोणी जितो नाही, हां, जितणं तर एकालेच आहे. हां, मी आता असाच भाग घेतला बाई ना, असं काही नाही आपलं जितलंच पाहिजे म्हणून. हो हो, आपणच एक अ, उत्साहाने स्पर्धेमध्ये भाग घेणं काम असते. जितो का नाही जितो, एक उत्साह तर होता आपल्यामध्ये.
सरपंचजी, तुम्ही रांगोळ्या पाहिला आणि एक विनर सांगा कोणी पण, कोणाची रांगोळी तुम्हाला बेस्ट वाटली. मी पहिले एकता गणेशोत्सव मंडळाचा आभार मानतो की ज्यांनी मला इथं व्यासपीठावर येऊन एवढं बोलण्याचा मौका दिला व जज म्हणून मला निवड केली. तर मी एक ऑनेस्ट माझा एक अं, माझा निर्णय राहणार आहे. मी सर्वांच्या रांगोळ्या पाहिल्या, हां, पण सर्वांमध्ये बेस्ट मला शांताबाईची वाटली. Shantabai is first winner.
अगं बाई, मी जिंकली का फर्स्ट विनर? वाटलं नाही बाई मला मा नंबर येईन म्हणून. जय गणपती बाप्पाच्या कृपेने जिंकून गेली मी फर्स्ट प्राईज. आता माय शांताबाई जिंकून गेली बाई. हट माय, एवढी मेहनत रांगोळी काढली माय मी. आई माय, कॉंग्रॅच्युलेशन हो शांताबाई. हां, खूप खूप अभिनंदन, रांगोळीची स्पर्धा तर जिंकली बाई. धन्यवाद हो माय कमला, धन्यवाद. आई माय, शांताबाई जिंकली बाई ना. मला वाटते मी जिंकीन बाई. किती मस्त मी पाच कमळाचे फुलं काढले होते बाई. हां, पण काय माय, जुन्या टाईपची रांगोळी कोण पाहते माय आजकाल नाही. आजकाल असे चटकमटकवाल्या रांगोळ्या पाहतात. मलाही प्रॅक्टिस करायला पुरली असती बाई ना. हां, प्रॅक्टिस काढली असती तर मी बी अशीच जिंकली असती, शांताबाईपेक्षा बी चांगली काढली असती माझी रांगोळी. जाऊ दे माय, काही मेहनत केली नाही त्याचं फळ काय भेटेल. असं आली मी आणि बाया बाया रांगोळी काढली.
आता माय माई रांगोळी नंबर नाही दिला बाई या लोकांना. असं काऊन केलं माय? गलत केलं बाई ना माय संग. हां, मी एवढी मस्त रांगोळी काढली का हो पिंकी, आपला नंबर काऊन नाही आला हो माय? अहो माय, सगळी पार्शालिटी आहे ना म्हटलं. हे गोल्याचा आयोजक आहे. हां, गोल्यानंच म्हटलं असेल म्हटलं. हां, गोल्यानंच म्हटलं असेल की माईले विनर करून टाका, शांताबाईच कशी काय जिंकली? हां, तुम्ही एवढी चांगली रांगोळी तुझी पार्वती, तेच नंबर यायला पाहिजे होता, तेच नंबर तेच नंबर यायला पाहिजे होता बेना. हां, पण आला नाही बेना. काय हो माय?
अ, सरपंचीनं आपला अ, विजेता निवडलेला आहे. हां, अ, शांताबाई, तुम्ही हे अ, रांगोळी स्पर्धेचं कॉम्पिटिशन हे अ, जिंकले आहे. खूप खूप अभिनंदन. First prize Shantabai. Shantabai, रांगोळी स्पर्धा जिंकण्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
पाय बरं, हिची रांगोळी किती चांगली आहे सुशीलाची. हिचा नंबर नाही आला पण हिचाच येऊन गेला शांताबाईचा. काय आहे रांगोळी? काही नाही, कमळाचं फुल काढला माय मोठं एक. जाऊ दे ना माय पुष्पा, काय लशी म्हणून राहिली वा? हा, क- चांगली रांगोळी आहे शांताबाईची म्हणून शांताबाई जिंकली. आता सरपंच भाऊ खोटं थोडा बोलणार आहे बेना. आता ते जज बनले. हां, त्यांले अं, निष्पक्ष त्यांना घेतलेलं आहे. मला असं वाटते बाई. हां, शांताबाई बरोबर आहे. शांताबाईची रांगोळी खरंच चांगली आहे. पाय कमळाचं फुल मस्त माय किती बारीक काढली तिने रांगोळी. हां, आम्ही तरी अशा धबाळा धबाळ्या काढल्या. बरोबर आहे, हाय चांगले, आमच्याही रांगोळ्या चांगल्याच आहेत, पण शांताबाईची खरंच चांगली आहे बाई, मला असं वाटते. हो माय, उन्नीस बीस आहे माई शांताबाईची. माई उन्नीस तर शांताबाईची वीस असं वाटू राहिलं बाई मला बी. पण मी जिंकायला पाहिजे होती बहिणा. हां, माया नंबर पाहिजे होता, पण एक मार्क जास्त अशी शांताबाईले. हां, एवढे काही फरक नाही माया रांगोळीत आणि शांताबाईच्या रांगोळीत. पण जाऊ दे माय. हां, एक एक शिल्लक आहे शांताबाईले. जितली तर जितली शांताबाई, काही हर्ज नाही माय. शांताबाई अभिनंदन हो माय. रांगोळी रांग खरंच पाहिजे मस्त काढली तर रांगोळी शांताबाई. हां, बघून काढली काय माहित माझी पै पै सुंदर रांगोळी. काही नाही हो माय. हां, अशीच पाहिली बाई म्या इंटरनेटवर पाहिली माय. हां, रांगोळ्या टाकल्या आणि ग- पाहिल्या अशा तर असे काढून पाहिले मी, घोटली पहिले मी खळून काढली मग. आणि तुम्ही अशाच काढल्या बरं बरं, मी खळून काढली पहिले आणि मग रंग भरले पाहिजे शेडिंगचे. माझ्या सुनीनं सांगितलं तशी काढजा म्हणून त्या रांगोळी. मी काढली माहिती तशी तशी रांगोळी.
ज्याही माझ्या मायबहिणी हां ज्याले वाटते की आमचा नंबर नाही आला तर काही गेम काही संपले नाही आहे. आता बाप्पा अजून दहा दिवस आहे, आपण असेच हां कॉम्पिटिशन ठेवत राहू. काय आता आज रांगोळीचं ठेवलं, मग आपण असेच काही ना काही गेम खेळत राहू. जसे अं, दहा दिवस जे आहे गणपती बाप्पाचे ते विशेष बनतील आणि तुम्हाला अं, बक्षिसे भे भेटण्याचा हां हा सिलसिला हा दहा दिवस चालूच राहणार आहे. आपण काही ना काही कार्यक्रम ठेवतच राहू आता हां, महिलांसाठी, लेकरांसाठी. टेन्शन घेऊ नका.
तेव्हा लेकांसाठी ते स्पर्धा ठेवायला का? ठेवा ठेवा बापा. हा, आता बाई झाली तर आता लेकांची ठेवा. हे काही म्हणू माय, हे सगळे लोक पागल झालेले आहेत. हं? शांताबाई शांताबाईच करत राहतात. शांताबाईचं उष्ट पाणी पेले ह्या बाया. हां, त्याला वाटत नाही त्यांचा नंबर नाही आला, त्यांच्या रांगोळ्या चांगल्या असून शांताबाईची काही एवढी खास नाही आहे तरी शांताबाई चांगली, शांताबाई अशी, शांताबाई तशी. सडेल चौद्याच्या बाया सगळ्या असंच पाहिजे या बाया संग. बरे हरले. शांताबाई पाय ना कशी फडफड करू राहिली. हां, पाय ना पुष्पा कशी फडफड करू राहिली. घेऊ दे ना टोले, किती टोले घेते तर घे टोले पुष्पे. हां, जितली हो माय मी जितली. हां, मला वाटत बाई मी जिंकणार म्हणून. मजा आली बाई जिंकून. चालली माई मी, मला नाही पाहायची शांताबाईची विजेता, शांताबाईचा सत्कार गित्कार मला नाही पाहायचा. काय प्राईज भेटते शांताबाईले, कोण मन जायत बसेल. जित पाय शांती तू. आता दुसरं कॉम्पिटिशन होईल ना, त्यात माझ्या jalwa कसा राहील तर म्हणा.